सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करा, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाने आज कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांची भेट घेत केली. याबाबतचे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी ठाकरे गटाकडून तहसीलदारांकडे सुपूर्द करण्यात आले. दरम्यान मे महिन्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी सातत्याने पाऊस होत असून यामुळे जमिनीतली आर्द्रता कमी झाल्याने शेत भात पी पेरणीची कामे रखडली आहेत. आता सातत्याने पडलेल्या पावसामुळे भात पेरणी होणे कठीण असून भात पेरणी झाली तरी ज्या पद्धतीने रोप रुजून आले पाहिजे तशी रोपे येणार नसल्याने भविष्यात शेतीवर याचा मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे या प्रश्नी आपत्ती व्यवस्थापनच्या बैठकीमध्ये चर्चा होऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज होती. तसेच पालकमंत्र्यांकडून ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत शासनाकडे मागणी करण्याची गरज होती. मात्र ही मागणी केली नसल्याने पालकमंत्री शेतकऱ्यांप्रती उदासीन असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक व शिष्टमंडळाने केला. कणकवली तहसीलदारांची भेट घेत त्यांनी याबाबतचे निवेदन दिले. पहा काय म्हणालेत या यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक व शिवसेना ठाकरे गटाचे
ते कणकवली तहसीलदार कचेरीमध्ये या ठिकाणी तहसीलदारांना भेट दिली. एका महत्त्वाच्या विषयावरती आम्ही त्यांच्यावरती चर्चा केली. यावेळी तुम्ही बघता की मे महिन्याच्या पंधरा तारीखपासूनच पाऊस लागायला सुरुवात झालेला आहे आणि पाऊस लागल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान, म्हणजे भातशेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान त्या जिल्ह्यामध्ये नाही तर कोकणातल्या सगळ्या भागामध्ये होणार आहे. कारण जी पेरणी करायची असती ती पेरणीच आतापर्यंत झालेली नाही. त्यामुळे कुठच्याही शेतकऱ्याने अजून भातशेतीला हात पण लावलेला नाही, नांगराला पण हात लावलेला नाही. त्यामुळे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणा कोकणामध्ये एक ओला दुष्काळ जाहीर व्हावा असं आम्ही एक निवेदन या ठिकाणी तहसीलदारांना दिलेलं आहे. ओला दुष्काळ का जाहीर व्हावा ह्याच्यासाठी सुद्धा आमची चर्चा तहसीलदारांशी झालेली आहे. खरं म्हणजे इथला शेतकरी जो आहे तो ह्या भात शेतीवरती खूप अवलंबून आहे आणि भात शेती हा त्याचा प्रमुख व्यवसाय आहे आणि प्रमुख व्यवसाय असल्यामुळे ह्या भात शेतीवरती त्याचं कुटुंब अवलंबून आहे आणि ह्या दरवर्षी तो भात पेरतो आणि ते भात तो वर्षभर वापरतो. पण वर्षभर आता ह्या पावसामुळे त्याला हे भात किंवा त्या असणारा भात त्याला वापरता येणार नाही आणि त्याचं अतोनात नुकसान त्यामुळे या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षीच्या काळात त्याचं किती उत्पन्न घेता येईल भात शेतीचं हे हे कोणालाही माहिती नाही. शेतकऱ्यांच्या मनात सुद्धा ही शंका आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करावा सरकारने आणि ती मागणी ही मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी अशी आम्ही तहसीलदारांकडे विनवणी केलेली आहे. खरं म्हणजे ज्यावेळी आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली पालकमंत्र्याची, तुम्ही बघत होता की चार पाच दिवसापूर्वी एक बैठक झाली, त्यामध्ये हा विषय येणं खूप गरजेचा होता, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय कोकणाच्या दृष्टीने किंवा सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने होता. पण ह्या आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये हा शेतकऱ्यांसाठी कुठलाही कळवळा न दाखवता पालकमंत्र्यांनी हा विषय काढला नाही. त्यांना माहिती होतं की पंधरा तारीखपासून पाऊस सुरू झाला, तेव्हा कदाचित त्यांना हा विसर पाहिजे. दहा वर्ष ते दहा वर्ष त्यांना हा अनुभव होता, या ह्या पूर्ण जिल्ह्याचा ते आमदारकी हे करत होते, त्यामुळे ह्याचा पूर्ण अनुभव त्यांना दहा वर्षाचा आहे. तरी पण पंधरा तारखेला पाऊस पडून सुद्धा शेतकऱ्यांबरोबर अजिबात कळवळा नसलेल्या पालकमंत्र्यांना हा विषय आपत्ती व्यवस्थापनाने काढला नाही. हा खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापनामध्ये विषय घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे होता, अशी मागणी पालकमंत्र्यांनीच केली पाहिजे होती, पण ती मागणी विरोधी पक्ष करतोय. ही या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शोकांतिका आहे. त्यामुळे लवकरात लवकर या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर ओला दुष्काळ जाहीर करावा. ई पीक पाहणीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या नोंदणी आहेत भात शेतीच्या, ज्या नोंदणी झालेल्या नाहीत अशा शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही तहसीलदारांना एक हे दिलेलं आहे की तुम्ही अशा शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं माहिती मागवा की पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे, काय नुकसान झालेलं आहे, याची पाहणी त्यांच्याकडनं मागणी घ्या. आणि ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या नोंदणी नाहीत त्यांची सुद्धा नोंदणी करून घ्या आणि त्यानंतर या सर्व शेतकऱ्यांची यादी आपत्ती व्यवस्थापनाचे जे सिंधुदुर्गाचे अध्यक्ष कलेक्टर आहेत त्यांच्याकडे पाठवावी असे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ही मागणी मुख्यतः मुख्य मुख्यमंत्र्यांकडे पाठवावी या संदर्भात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पडला, त्याच्यामुळे जो भात शेतीचा विषय आहे, भात शेतीचा विषय साहेब काय होणार आहे की त्यांना पेरणी करायलाच मिळाली नाही अशी स्थिती होती. पेरणी दरवर्षी लोक करत होते, म्हणजे त्या त्यामध्ये त्यांची मशागत करत होते, त्याच्यानंतर पेरणी करत होते, लावणी करत होते आणि ह्या प्रोसेसला खूप प्रॉब्लेम झाला आहे पावसामुळे. म्हणजे पहिलाच पाऊस पडल्यामुळे त्याची म्हणजे काय म्हणतात ते पाणी उन्मळून हे आलं आहे, त्यामुळे ती भात शेतीचा जो गरमपणा लागतो त्या ह्याला तो नाही आहे आणि त्यामुळे ती पेरणी होणार नाही त्यांची. आणि पेरणी न झाल्यामुळे भात शेतीवर फरक पडला आहे, त्यामुळे खूप लेट होईल भात आपला आज यावेळी. आणि कोकणातला शेतकरी हा जवळजवळ साहेब पूर्णपणे भात शेतीवरती अवलंबून आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्याचा उदरनिर्वाह एक वर्षाचा भात तो टिकवून ठेवतो आणि मग तो हळूहळू वर्षभरासाठी ते भात वापरतो, ह्या सीझनमध्ये करतो. म्हणजे भात शेती हा प्रमुख व्यवसाय ह्या कोकणातल्या आणि सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांचा आहे आणि त्याच्यावरतीच साधारण गदा आलेली आहे. त्यामुळे ह्याच्यावरती तुम्ही म्हणजे प्रशासन म्हणून तुम्ही एक विचार करणं खूप गरजेचं आहे की ह्यावेळी भात शेतीला नुकसान भरपाई द्यावी, म्हणजे भात शेतीला ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आम्ही तुमच्याकडे मागणी करण्यासाठी इथे आलो कारण खरोखरच म्हणजे आतापर्यंत सुद्धा भात शेतीची पेरणी झालेली नाही आहे साहेब, कुठचीच. ह्याच्या पुढे कधी होणार, त्याच्यानंतर तो भात कधी उगवणार किंवा त्याच्यात म्हणजे बरंचसं नुकसान भात शेतीच्या शेतकऱ्यांचं होणार आहे. त्यामुळे ह्याच्यावर ओला दुष्काळ जाहीर केला तर तुम्ही त्याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने त्यांना काहीतरी दिलासा मिळेल हे ह्याच्यावर. त्याच्यानंतर तुम्ही साहेब आताच एक आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली, म्हणजे पालकमंत्री पण होते, तुम्ही सगळे अधिकारी होता, वरिष्ठ अधिकारी होता, त्याच्यात काय ह्याचा उल्लेख झाला का भात शेतीबद्दल, शेतीबद्दल असं
कुठल्या बैठकीत?
ह्या ह्या विषयाबद्दल काय उल्लेख झाला का?
हा विषय पण हा विषय तो त्यावेळेस नव्हताच, म्हणजे पाऊस जस्ट सुरू झाला होता.
नाही, आताच झाली ना साहेब, तीन दिवसापूर्वी बैठक झाली तुमची, तीन चार दिवसापूर्वी बैठक झाली. पंधरा तारीखपासून आपल्याकडे पाऊस आहे, पंधरा तारीखपासून आपल्याकडे पाऊस आहे.
हां,
त्याच्यामुळे हा मेजर विषय होताच की भात शेतीवरती आपत्ती व्यवस्थापनात एक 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 शेती, आता तुम्ही विजेच्या जसं विजेचं विजेचा लपंडाव चालू आहे त्यामध्ये त्याचा एक आपत्ती व्यवस्थापनात तुमचा एक विषय असेल, शेतीचा विषय असला पाहिजे होता, सार्वजनिक बांधकाममधले विषय पाहिजे होते.
नाही एम एस सी बी ते शेतीच्या विषयावर होते.
हां, म्हणजे त्यावेळी विषय पाहिजे होते की ह्या ह्या विषयावरती चर्चा झाली का, की भात शेतीच्या विषयावरती तो तुम्ही भात शेतीच्या विषयावर चर्चा घडवून आणली पाहिजे होती, खरं म्हणजे नाही झाली. आम्ही आता पेपरमध्ये वाचलो त्या पद्धतीने
नाही, आपत्ती व्यवस्थापनचे अध्यक्ष आहेत जिल्हाधिकारी महोदय, त्यांच्याही आपलं निवेदन त्यांना निदर्शनास आणून देतो.
हां त्यांना तुम्ही कानावर घाला आणि एक हे म्हणून ही तिथे तुम्ही मांडणी मांडा की आम्ही सुद्धा मांडतोय तुमच्या, कारण हे खरं म्हणजे एक अशी गोष्ट आहे की शेतकऱ्यांचा खरोखर ह्याच्यात नुकसान होणार आहे आणि जर ओला दुष्काळ नाही जाहीर केला तुम्ही तर त्याला खूप मोठं नुकसान होणार आहे.
हम्म.
म्हणजे जे वर्षभराचं जे भात पिकवत होतो ते ह्या वर्षी पिकणार ह्याच्याबद्दल शंका आहे त्यांच्या मनात आताच. आता ते कधी पेरणार, कधी खत घालणार आणि कधी कापणी, म्हणजे काय बऱ्याच गोष्टी
आता सर कसं आहे माहिती आहे, जर आत्तापासून जर आठ आठ ते दहा दिवस चांगलं ऊन लागलंच तरच ते कुठेतरी रुजून येऊ शकतं.
हम्म.
आणि ती लागण्याची शक्यता
शक्यता कमी आहे, ऊन
शक्यता कमी.
कमी आहे ना.
लागणार.
हम्म.
आर्द्रता संपतो. आता पूर्ण झरे हे झाले ना, विहिरी पूर्ण भरल्या सर.
विहिरी पूर्ण भरल्या, काय ते जमिनीला झरे फुटले, त्याच्यामुळे जो गरमपणा लागतो ना, जे पेरणी करून केल्यानंतर धान्य टाकल्यानंतर जे
बांध पण भरलं.
होय सर.
उगवायला गरमपणा लागतो तो नाही आहे आता जमिनीमध्ये. त्यामुळे ती पेरणी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आता करावी लागेल आणि त्याच्यातनं ती किती भात उत्पन्न येईल याची शंका आहे सगळ्यांच्या मनात. म्हणजे शेतकरी जे आहेत, आता हे गावागावातले काही लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या मनात खूप शंका आहे, त्यामुळे त्यांच्या मनात शंका आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे त्यांच्याबद्दल आलेलो आहे की ह्या भात भात शेती करण्याचा जो प्रमुख व्यवसाय आहे शेतकऱ्यांचा आपल्या, आणि तुम्ही मागच्या वेळेस ई ई पीक पाहणी केलेली होती, बरोबर ना?
हम्म. हम्म.
आणि ई पीक पाहणीमध्ये काही शेतकऱ्यांच्या नोंदी आहेत भात शेतीच्या. आता बाई काही शेतकऱ्यांच्या राहिलेल्या पण आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या आहेत पण.
हम्म.
मग त्या ई पीक पाहणीच्या नोंदणी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करून काय बाबा त्यांच्याकडनं अहवाल, म्हणजे तुमचे सर्कल असतील, खालचे अधिकारी असतील, त्यांच्याकडनं एक अहवाल घ्या की बाबा ह्यावेळी ई पीक पाणी नोंदणी जी शेतकऱ्यांची आहे त्या शेतकऱ्यांची काय हाल झालेले आहे, काय होणार आहे की नाही भात शेतीचा.
हम्म.
आणि इवन ई पीक पाणी ई पीक पाणीमध्ये काही शेतकऱ्यांची नोंद पण नाही आहे, ती नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी, कारण हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा विषय आहे.
नाही, आता शेतकरी शेतकरी स्तरावरच करू, शेतकरी स्वतःच करू शकतो पीक पीक पाहणी, काय अडचण नाही.
त्यामुळे हां हां तुम्ही ते ते नसेल तर तुमच्या अधिकाऱ्यांनी त्याची जा
आहे आहे.
त्यांना जागृती केली पाहिजे.
जनजागृती केली पाहिजे, कारण जनजागृती नाही केली तर ती पीक पाहणी राहते.
आता ॲपवर होतं ना, आपल्या मोबाईलवर पण होतं ना.
हो, स्वतःच्याच मोबाईलवर होतं.
त्यामुळे तुम्ही ते एक विषय हातात घ्या की ई पीक पाहणी कोणी केलं नसेल तर ते करावी आणि ई पीक पाहणी जी ज्यांनी केली आहे, नोंदणी केली आहे, त्याची लिस्ट तुमच्याकडे असणार आहे.
हम्म.
ती लिस्टप्रमाणे साधारण अंदाज घ्यावा की ह्या ह्या वर्षीच्या भात शेतीचं काय नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांचं. त्यामुळे तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने एक अहवाल मिळेल आणि तुम्ही तो अहवाल त्या बैठकीत मांडू शकता. आपत्ती व्यवस्थापनाचे तुमचे अध्यक्ष कलेक्टर आहेत, त्यांच्याकडे तुम्ही मांडू शकता.
हम्म.
त्यामुळे त्या त्यानुसार आमचा ओला दुष्काळ जाहीर करावा, म्हणजे ह्या ह्या भागासाठी तरी, कोकणासाठी तरी.
अशी मागणी आहे.
कारण तुम्ही कारण बघताय पुढच्या आठ दिवसाचं सुद्धा शेड्यूल हवामान विभागाने दिलेला आहे की आठ दिवस अजून पाऊसच आहे.
आहे आहे हम्म.
पुढच्या आठ दिवसाचाच दिला आहे, पुढच्या पंधरा दिवसात देऊ शकत नाही म्हणून. पण मला वाटत नाही की पाऊस थांबेल. पाऊस थांबला तरच कुठेतरी त्यांना थोडासा दिलासा मिळेल, पण पाऊस थांबण्याची शक्यता कमी आहे साहेब. त्यामुळे तुम्ही आता मी तुम्हाला एक निवेदन देतो आहे, त्याबद्दल तुम्ही ते निवेदन घ्यावं अशी आमची मागणी आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.